सध्या भारत पाकिस्तान युद्ध सुरू आहे, त्यामुळे वाहनांची तपासणी करायची आहे असे सांगत पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून भोळ्याभाबड्या नागरिकांना फसवणारा तोतया पोलीस अधिकारी Shirdi पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. या भामट्यावर विविध पोलीस ठाण्यात 20हून अधिक गुन्हे दाखल असल्याचे समोर आले असून त्याच्याकडे अनेक खोटी ओळखपत्र देखील मिळून आले आहे. पोलीस असल्याची बतावणी करणारा एक इसम शिर्डीतील भक्तनिवास परिसरात फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना शुक्रवारी समजताच ते आपल्या पथकासह त्या ठिकाणी पोहोचले. पोलीस आल्याची चाहूल लागताच या भामट्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र Shirdi पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतले. या 30 वर्षीय तोतया पोलिसाचे नाव जाकीर उर्फ जग्गू युसुफ खान असून तो अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील रहिवासी आहे. त्याच्यावर अहिल्यानगर जिल्ह्यातील kopargaon आणि लोणी पोलीस ठाण्यासह राज्यातील विविध पोलीस ठाण्यात 20हून अधिक गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. आरोपी जाकीर खान याच्याकडे अनेक खोटी ओळखपत्र आणि विना नंबरची दुचाकी मिळून आली आहे. त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक पाटील नावाने खोटे ओळखपत्र मिळून आले आहे. हा भामटा वृद्ध नागरिकांना हेरायचा आणि पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून तपासणीच्या नावाखाली त्यांच्याकडील दागिने, पैसे लंपास करायचा. आज शिर्डीतील 500 रूम भक्त निवास परिसरात शिकार शोधत असतानाच Shirdi पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी आरोपीला लोणी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस त्याची कसून चौकशी करत असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु या तोतया पोलीस अधिकाऱ्याला खऱ्या पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवल्याने नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. याविषयी Shirdi उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
Shirdi पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी Shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील 500 रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा जो व्यक्ती होता याच्याकडे आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली. त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष 30 असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास 20 एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आहेत आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळवून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव API Ashok Patil असे दाखवलेलं आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्याने फसवलेलं होतं आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण 2 गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि या अनुषंगाने जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी CBIचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकांकडून आम्ही माहिती घेतो आहे, युद्ध चालू आहे, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेला असायचा, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत आणि याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत.
नंतर याच्याकडे सर काही हत्यारं वगैरे?
नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले आहेत ते आढळून आलेले आहे.
हा कशा नेमका हा कशावर फिरत?
सदरचा आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतंय का याची हे करायचा, याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे.
सर, Shirdi हे.
ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय Shirdi पोलीस स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे.
सर Shirdi.
अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्याला संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण Shirdi पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा व्यक्तीला आपण त्याने जर आपल्याकडे काही मौल्यवान वस्तू कोणत्याही कारणाने मागत असेल तरी ते त्याच्या ताब्यात देऊ नये आणि तो जर असं हे करत असेल तर इतर आजूबाजूला लोकांना देखील सावध करून अशा व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यास पोलीस आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू.
सर काही.
आजची जे कार्यपद्धतीची माहिती घेतली तर तो असे प्रकार सहसा वृद्धांशी करत होता की जे लोक पटकन त्याच्यावर विश्वास ठेवतील म्हणून, तर असे कोणाची देखील फसवणूक झालेली असेल तरी त्यांनी समोर यावं आणि अशा प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी. सदरच्या आरोपीचे आणखी कोणी जोडीदार असेल किंवा आणखी कोणी याच्यात सहभागी असेल तर आपण त्या आरोपींवर देखील कारवाई करू.